नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा चॅनल. आपले ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे सहर्ष स्वागत. तर आजचा विषय आहे मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीस एकोणावीसशे अठ्ठावन्नचे कलम सोळा नुसार कार्यवाही, अपील प्रकरणात विभागीय आयुक्तांचा निकाल अंतिम. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व जलसंधारण विभाग शासन निर्णय परिपत्रक दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार आठ. तर बघूया परिपत्रक. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्नच्या कलम चौदा मध्ये ग्रामपंचायत सदस्य त्यांच्या अपात्रतेबाबत तरतुदी अंतर्भूत आहेत. सदर तरतुदींचा भंग झालेला आहे किंवा कसे तसेच ग्रामपंचायतीवर निवडून आलेला सदस्य कलम चौदा मधील अनर्हतेमुळे सदस्य म्हणून चालू राहण्यास असमर्थ ठरविण्यासंदर्भात निर्णय घेण्याचे अधिकार उक्त अधिनियमाच्या कलम सोळा मधील तरतुदीनुसार जिल्हा अधिकारी यांच्याकडे आहेत. तसेच जिल्हाधिकारी यांच्या निर्णयामुळे व्यथित झालेल्या कोणत्याही व्यक्तीने केलेल्या अपिलावर अंतिम निर्णय घेण्याचे शासनाचे अधिकार विभागीय आयुक्त यांना दिनांक चार डिसेंबर एकोणावीसशे सत्तर च्या अधिसूचनेअन्वये प्रदान करण्यात आलेले आहे. विभागीय आयुक्त यांनी प्रस्तुत प्रकरणी घेतलेला निर्णय अंतिम असल्याने विभागीय आयुक्त यांच्या निर्णयाविरुद्ध अपीलकर्त्यास दाद मागावयाची झाल्यास त्यांना त्याला थेट उच्च न्यायालयात दाद मागावी लागते. या प्रकरणी शासनाकडे अधिनियमाच्या कोणत्याही कलमान्वये दाद मागता येत नाही किंवा अपील करता येत नाही. दोन. तथापि अपील संदर्भात अनेक वेळा वरील तरतुदींची माहिती नसल्याने जिल्हा अधिकारी यांनी निर्णय दिल्यानंतर जिल्हा अधिकारी यांना यांच्या निर्णयाविरुद्ध शासनाकडे अपील दाखल करण्यात येते. याचप्रमाणे विभागीय आयुक्त यांनी अपिलावर निर्णय दिल्यानंतरही शासनाकडे अपील दाखल करण्यात येते. तथापि मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्नच्या कलम सोळा खालील प्रकरणात शासनास अपील दाखल करून घेण्याचे व निर्णय देण्याचे अधिकार नसल्याने यामध्ये अर्जदाराचा नाहक वेळ वाया जातो, तसेच शासनाचाही वेळ जातो. तीन. यास्तव सर्व जिल्हा अधिकारी यांना या परिपत्रकाद्वारे निर्देश देण्यात येत आहे की सर्व जिल्हा अधिकारी यांनी मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्नच्या कलम सोळा नुसार निर्णय देताना सदर निकालपत्रात सदर निर्णयाविरुद्ध विभागीय आयुक्त यांच्याकडे पंधरा दिवसात अपील करता येईल व या प्रकरणी व विभागीय आयुक्त यांचा निर्णय अंतिम आहे असे स्पष्ट नमूद करावे. तसेच वरील तरतुदींची माहिती अर्जदारास जिल्हाधिकारी यांनी निकाल पत्रावेळी द्यावी. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अवर सचिव महाराष्ट्र शासन यांनी निर्गमित केले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सदर शासन निर्णयाची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली आहे. तसेच यापूर्वी प्रसारित केलेल्या व्हिडिओची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली असून आपल्या आवश्यकतेनुसार आपण बघू शकता. आपणास विनंती आहे की आपण अद्यापही gramvikaseseva चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करून घ्यावे व आपल्या सहकारी यांना व्हिडिओ शेअर करू शकतात. तसेच आमच्या टीमद्वारे आपल्या सुलभतेसाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. त्यातील विषय आपणास कसे वाटतात, तसेच आपले काही प्रश्न असतील ते आपण कमेंटमध्ये नोंदवू शकतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला याबाबतची कमेंट नक्की नोंदवा. ग्रामविकास ई सेवा टीम तर्फे आपले खूप खूप आभार.